आज या ठिकाणी अत्यंत पवित्र आणि पुण्यभूमी महाळुंगे पडवळ हुतात्मा बाबू गेनू सईद यांची जन्मभूमी. आज आपण स्वातंत्र्य अनुभवतोय आणि या स्वातंत्र्य अनुभवत असताना खऱ्या अर्थानं ज्यांच्या जीवावरती त्यागावरती हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं ते आपल्या तालुक्यातील सुपुत्र हुतात्मा बाबू गेनू त्यापैकीच एक. असे देशामध्ये, राज्यामध्ये, गावागावामध्ये असे अनेक क्रांतिकारक हुतात्मे घडून गेले की त्यांच्या हुतात्म्यावरती आपलं आजचं स्वातंत्र्य आहे. आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीनी कार्यक्रम दिला आहे प्रत्येक मंडलाला की बाब एक रक्षाबंधन आहे, नंतर पंधरा ऑगस्टच्या अगोदर आपण ज्या ठिकाणी हुतात्मे आहेत, तीर्थस्थळं आहेत आपली पर्य त्या ठिकाणी जाऊन स्वच्छता करायची आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण त्यांना अभिवादन करायचं. असा हा पवित्र कार्य पार्टीने करून दिलेलं आहे आम्हाला. आणि मला निश्चितच आमच्या मंडळाचा अभिमान वाटतो. आमच्या मंडळाच्या ज्या अध्यक्ष आहेत स्नेहलताई चासकर यांनी तो कार्यक्रम अत्यंत प्रभावीपणे राबवतात. ते आजपर्यंत आपण पाहिलं तर पुणे जिल्हा उत्तरमध्ये जे कार्यक्रम झाले ते सगळ्यात जास्त चांगले प्रभावी कार्यक्रम, नीटनेटके प्रामाणिकपणे केलेले कार्यक्रम म्हणून जिल्ह्यामध्ये नावाजलं जातं आणि आजचाही कार्यक्रम त्याचप्रमाणे चाललेला आहे. खऱ्या अर्थानं स्नेहलताईला मदत करणाऱ्या आमच्या सुजाता घुले असतील, त्याचबरोबर तर सगळ्यांची गांधाळे मॅडम असतील, त्याचबरोबर नाव सांगा तुमचं, भालेराव मॅडम असतील, नवीन पूजा भोर मॅडम असतील, कावेरी कस्तुरे, ज्ञानेश्वरी चिखले.
कावेरी कस्तुरे,
त्याचबरोबर खऱ्या अर्थानं हा नियोजनचा कार्यक्रम असतो. हे नियोजन करत असताना मग नवनाथ थोरात असतील, ऑफिसमध्ये बसतात ही लोकं, खूप आनंद होतो की ही पुढची पिढी जी आमची आहे ती नीटनेटके कामं करतात, म्हणजे नियोजन करतात आणि नियोजनाप्रमाणे काम करतात, कामाप्रमाणे नियोजन करतात, असं उत्कृष्ट नियोजन होतं. मग त्यामध्ये कालिदास गांधळे असतील, त्याचबरोबर सुनीत थोरात असेल आणि आमचा स्टाफ जो आहे प्रांजल थोरात आहे, त्याचबरोबर सुरेश अभंग आहेत, त्याचबरोबर आमचे भरत काळे आहेत. आणि ज्या अर्थाने खऱ्या अर्थानं मी अध्यक्ष झाल्यापासून ह्या महाळुंगे पडवळची धुरा सांभाळली जाते ते आमचे प्रवीण डोके, संतोष आंबटकर, नंतर परशुराम बेके, त्याचबरोबर आमच्या महाळुंगे पडवळचे
मा बरोबर माझी गाडी सापडली.
बाबाजी शेठ चासकर आहेत आणि यात इतर अनेक कार्यकर्ते आहेत.
ए बारके असते रे.
ते अत्यंत प्रामाणिकपणे ही लोकं कार काम करत असतात. खऱ्या अर्थानं बाकीचा विचार केला तर भारतीय पार्ट भारतीय जनता पार्टीचे जे संस्कार आहेत ते संस्कार या ठिकाणी समाजापुढे येतात, एक आदर्श निर्माण होतो. मला या सगळ्याचा अभिमान आहे, माझ्या पार्टीचा अभिमान आहे, माझ्या देशाचा अभिमान आहे आणि माझ्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा अभिमान आहे. या ठिकाणी आज येऊन अत्यंत चांगलं काम केलं, सगळ्यांचे धन्यवाद, गावाचेही धन्यवाद.
आज या ठिकाणी खरं पाहायला गेलं तर ज्या दिवसापासून या भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपचं सरकार आलं तर नवीन नवीन संकल्पना दरवर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी नागरिकांना आवाहन करून साजरा करण्यात आले. त्यामध्ये हर घर तिरंगा आसन, स्वच्छता अभियान आसन, रक्षाबंधनाचे कार्यक्रम आसन. तर आज आपण या ठिकाणी बघतो, आज चौदा ऑगस्ट अखंड भारत दिवस आणि अखंड भारत दिवस गेले अनेक वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक माध्यमातून आणि भाजपा पक्षाच्या माध्यमातून संपन्न होत असतो. आणि याच दिवशी बरोबर या ठिकाणी सर्व भाजप पक्षाचे पदाधिकारी भाजप पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन या ठिकाणी आमच्या हुतात्मा नगरी महाळुंगे पडवळ गावामध्ये या ठिकाणी स्वच्छतेचे जे अभियान केलं, खरोखरच आम्ही पाहतो या ठिकाणी चौक हुतात्मा बाबू गेनूंचा स्मारक भाजप परिवाराच्या वतीने या ठिकाणी किसान सेलचे जिल्हाध्यक्ष संजूभाऊ थोरात, त्याचप्रमाणे या विभागाच्या मंडलाध्यक्षा स्नेहलताई चासकर या गावच्या सुपुत्र आणि त्यांची सर्व महिलांची टीम, त्याचप्रमाणे पूर्व विभागाचे किरणभाऊ वाळुंज, त्याचप्रमाणे ताराचंदजी कराळे, ही सगळी मंडळी या ठिकाणी एकोप्याने आली, एकोप्याने गावची स्वच्छता केली. आणि खरं पाहायला गेलं तर आम्हाला अभिमान वाटला की हुतात्म्यांच्या गावी येऊन यांनी म्हणजे कचरा उचलला. आपण या ठिकाणी सगळं पाहतो आहे का सर्व स्वच्छता एकदम काटेकोरपणे आणि चांगली केली. तर ग्रामस्थांतर्फे मी सर्वांचं आभार मानतो आणि पुन्हा एकदा संजूभाऊंचा आभार मानतो की असे विविध उपक्रम आमच्या गावामध्ये तुम्ही राबवावे, तुम्ही आमच्या गावासाठी कधीच कमी पडत नाही. तर यापुढे एकच्या काळात का आमच्या गावावर लक्ष ठेवून विविध उपक्रम असतील, विविध कामं असतील, या ठिकाणी आपला सहभाग नोंदावा. मी सर्व भाजप परिवाराचे या ठिकाणी ग्रामस्थ म्हणून आभार व्यक्त करतो.
नमस्कार, आपण आज इथे हुतात्मा बाबू गेनू यांच्या अ, स्मारकाभोवती जमलेलो आहोत. महाळुंगे पडवळ येथे हुतात्मा बाबू गेनूंचं भव्य स्मारक उभारलेलं आहे. जवळच जिल्हा परिषद शाळा महाळुंगे पडवळ ही अ, ही ही शाळा उभारली आहे. अतिशय अ, अतिशय छान असा अ, छान असा प्रोजेक्ट इथे या महाळुंगे गावात केलेला आहे. पण आम्हाला एक शोकांतिका वाटती की आम्ही ज्यावेळेस अ, आम्ही ज्यावेळेस अ, क- हे अ, स्वच्छता अभियान अ, कार्यक्रम राबवायला आलेलो आहोत, तर आम्हाला अ, इथे अ, जे लोक गुटखा गुटखा वगैरे खाऊन थुंकतात त्यां त्यां त्यांना ग्रामपंचायतीतर्फे आम अ, आमचे आ,
आज आपण सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इतर ग्रामस्थही सगळे इथे जमलेलो आहोत स्वच्छता अभियान करण्यासाठी. आज ब- हुतात्मा बाबू गेनू यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत. इथे ह्या गावची खूप चांगली व्यवस्था आहे. इथे ज- जिल्हा परिषद म्हणजे रचना खूप छान आहे. जिल्हा परिषदेची शाळा, त्याच्या बाजूला स्मारक, त्याच्या बाजूलाच ग्रामपंचायत, पण स्वच्छतेचा थोडासा अभाव वाटतो आम्हाला. तो यांनी ग्राम ग्राम अ, ग्रामपंचायत सदस्यांनी वगैरे अ, लक्ष देऊन तो त्यांनी प्रश्न सोडवावा गावचा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.